मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात वेगवेगळी माहिती पाहत असतो आणि RK Property News या परिवाराचे आतापर्यंत दोन लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत आणि त्यामुळे मी सगळ्या प्रेक्षकांचं अगदी मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा, त्याशिवाय नवीन मराठी वर्ष आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपण एक नवीन एपिसोड सुरू करणार आहोत आणि तो म्हणजे म्हाडा आणि सिडको व्यतिरिक्त घरासंदर्भात जी काही इतर महत्त्वाची माहिती असते, म्हणजे घर घेताना काय काळजी घ्यायला पाहिजे, होम लोन घेताना काय काळजी घ्यायला पाहिजे, सिबिल स्कोअर कसा मेंटेन करायला पाहिजे, अशा वेगवेगळ्या विषयांना घेऊन माहिती पाहणार आहोत. तर गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या निमित्तानं सर्व प्रेक्षकांना RK Property News कडून खूप खूप शुभेच्छा. आणि याच निमित्तानं मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या बाबीवरती चर्चा करणार आहोत किंवा माहिती पाहणार आहोत आणि ती म्हणजे नवीन घर घ्यायचं असेल किंवा नवीन घर घेण्याचं नियोजन करत असाल किंवा नवीन घर घेणार असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण नवीन घर घेताना आपण नेमकं काय चुका टाळायला पाहिजे आणि काय काळजी घ्यायला पाहिजे या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या निमित्ताने अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे नियोजन करतात की आम्हाला नवीन घर घ्यायचं आहे, नवीन बुकिंग करायचं आहे, नवीन गाडी घ्यायची आहे किंवा काहीतरी नवीन खरेदी करायची आहे, असं अनेक जण प्रयत्न करत असतात किंवा अनेकांचं नियोजन ठरलेलं असतं. आणि इथेच आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी खरेदी असते ती म्हणजे घराची. आणि जर घर घ्यायचं असेल तर आपण काही बाबतीत सावधगिरी बाळगणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ही जर सावधगिरी तुम्ही बाळगली तर नक्कीच तुम्हाला तुमचं घर घेताना कुठलीच अडचण येणार नाही. आता नवीन घर घेत असताना मित्रांनो, आपल्याला काही महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष देणं आवश्यक असतं. आपण पाहिले की तुमचं जे काही घराचं सिलेक्शन असेल किंवा घराचं ठिकाण असेल, बजेट असेल, त्या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय. पण नेमकं आपण हे सगळं करत असताना किंवा घराची प्रोसेस करत असताना आपण काही चुकासुद्धा करत असतो. नेमकं काय त्या चुका काय असतील आणि त्या कशा टाळल्या पाहिजे हे आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर याच गुढीपाडव्याच्या निमित्तानं आणि मराठी नवीन वर्षाच्या निमित्तानं सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तर ज्यावेळेस आपण नवीन घर घेतो मित्रांनो, त्यावेळेस आपल्याकडून जास्त घाई केली जाते. म्हणजे पहिला मुद्दा असा आहे की आपण घाई करणं टाळावं किंवा घाई करू नये. ज्यावेळेस आपण नवीन नवीन घर घेतो, नवीन घराचा मुद्दा आपल्या आपण उपस्थित करतो, त्यावेळेस अनेक जण घाई करतात. म्हणजे माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे बजेट आहे, माझ्याकडे लोनचे नियोजन आहे आणि मला लगेच घर घ्यायचं आहे, आणि म्हणून कुठेतरी ते एजंटच्या सांगण्यावरून, एजंटची जास्त घाई असते. आपल्याला माहिती आहे की घर घेत असताना जास्तीत जास्त घाई एजंट किंवा विकासकाला असते आणि म्हणून आपण एजंटच्या सांगण्यावरून जास्त घाई किंवा गडबड करत असतो. पण असं करणं आपल्याला धोकादायक टळू शकते किंवा नुकसानकारक होऊ शकतं.
पहिला आहे मित्रांनो की तुम्ही त्या मालमत्तेचं संपूर्णपणे सर्वेक्षण करा. तुमची property कुठे आहे, घर कुठे आहे, त्याचं सर्वेक्षण करा प्रॉपरली, त्याची माहिती घ्या. ते ठिकाण कुठे आहे, ठिकाण कसं आहे, कोणतं आहे, कनेक्टिव्हिटी संदर्भात किंवा इतर ज्या काही बाबी असतील सोयीसुविधा, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर किमान दोन एजंटकडून तुम्हाला ती माहिती व्हेरीफाय करणं आवश्यक असणार आहे. म्हणजे एकाच एजंटवरती डिपेंड राहू नका, तर दोन एजंटकडून तुम्ही ती माहिती घ्या. जे कोणी ब्रोकर असतील त्यांच्याकडून ते माहितीची शहानिशा करून घेणं आवश्यक ठरणार आहे. आणि त्यानंतरच कुठेतरी तुम्ही घर खरेदीचा निर्णय घ्या. अमुक अमुक डील आहे, अमुक अमुक डील हातातून जाईल, चांगली डील हातातून जाईल, यामुळं गडबडीमध्ये तुम्ही हा निर्णय घेऊ नका, गडबडीमध्ये डील करू नका. याच्यामुळे तुमचं पुढे चालून खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकतं. यानंतरचा दुसराचा महत्त्वाचा मुद्दा आहे, रेडी पोझिशनच पाहिजे याच बाबीवरती तुम्ही अडून बसू नका. अनेक जण पाहिलेलं की आम्हाला रेडी पोझिशन पाहिजे, आम्हाला आत्ताच घर पाहिजे, आम्हाला थांबायला वेळ नाही, अशामध्ये स्वतःचं नुकसान करून घेऊ शकतात. जर तुम्हाला रेडी पोझिशन मिळत नसेल किंवा रेडी पोझिशन अवेलेबल असेल तरी त्याची संपूर्ण माहिती घ्या. आणि जर रेडी पोझिशन मिळत नसेल तरी मग तुम्ही ठिकाणामध्ये कॉम्प्र कॉम्प्रोमाइज करू शकता किंवा लांब कुठेतरी घर घेऊ शकता किंवा सोयीसुविधा नसलेल्या ठिकाणी तुम्ही घर बुक करू शकता. म्हणून इथे तुम्हाला काय करायचं आहे की फक्त रेडी पोझिशनवरच थांब न राहता इतर जे काही प्रकल्प पर्याय आहेत त्याचा सुद्धा विचार करणं महत्त्वाचं ठरणार आहे. इथे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की नवीन घर घेत असताना आपण नवीन घर घेत असताना आपण रेडी पोझिशन ठाम का असतो, तर आपल्याला जो काही ई एम I तो ई एम I कटायला सुरुवात होतो आणि जुन्या घराचं भाडं भरायची वेळ येऊ नये यासाठी आपण रेडी पोझिशनचा जास्तीत जास्त विचार करतो, त्याच्यावरती फोकस करतो, इतर बाबीची तपासणी न करता. यामध्ये मित्रांनो तुमचं लोकेशन कुठे आहे, त्या एक घराचं कार्पेट एरिया किती आहे, क्षेत्रफळ किती आहे, त्याशिवाय त्या ठिकाणी सोयीसुविधा कोणत्या कोणत्या आहेत, कनेक्टिव्हिटी आहे का, तुम्हाला चांगलं गाडीची व्यवस्था आहे का, पार्किंगची व्यवस्था आहे का, या किंवा किंमत नक्कीच त्या एरियानुसारच आहे का, याची शहानिशा करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. तर म्हणून इथे घर घेत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो पेशन्स, म्हणजे तुम्हाला संयम ठेवणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. संयम ठेवा, प्रतीक्षा करा आणि प्रतीक्षा केल्यानंतरच तुम्ही पुढील प्रोसेस पूर्ण करू शकता. यामध्ये बांधकाम जर अंडर कन्स्ट्रक्शन घरे असतील तर मग ते बांधकाम कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतं, साधारणतः एक दीड वर्षानंतर होत असेल तिथेही बुकिंग करणं म्हणजे चांगलं ठरतं, ती डीलसुद्धा चांगली ठरू शकते. फक्त एवढंच की तुम्हाला तीन ते चार वर्षानंतर पोझिशन होते तर अशी डील मी सांगत नाही की जास्त फायद्याची होऊ शकते, परंतु काम चालू आहे, तुम्हाला समोर काम दिसतंय, इमारतीचं काम चालू आहे आणि अशा वेळेस त्याचं जे काही आहे पोझिशन ते एक ते दीड वर्षानंतर होणार आहे, अशा वेळेस तुम्ही ते डील करू शकता, ती डील तुमच्यासाठी चांगली ठरू शकते. त्याशिवाय अंडर कन्स्ट्रक्शन घर आणि रेडी पोझिशन घर, समजा जर तुम्ही रेडी पोझिशन घेता तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला जास्त आर्थिक भुर्दंड पडू शकतात, पण अंडर कन्स्ट्रक्शन घेतलं तर तुम्हाला ई एम I असेल किंवा तुमच्याकडे पैशाची थोडीफार व्यवस्था नसेल तर अशा वेळेस तुम्हाला ते संयुक्तिक होऊ शकतं. आणि दीड ते दोन वर्षाची काही घरे बुक पूर्ण होणार आहेत अशामध्ये तुम्ही घर बुक करू शकता. त्याच्यामुळे काय होते, तुम्हाला इतर अतिरिक्त लाभ मिळू शकतात, किमतीमध्ये सूट म्हणा किंवा इतर जे काही सोयीसुविधा आहेत, इतर अतिरिक्त लाभ म्हणा, ते तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळू शकतात. तिसरा अतिशय महत्त्वाचा मित्रांनो म्हणजे गृहकर्जाची संपूर्ण शहानिशा करणे. म्हणजे गृहकर्जाची संपूर्ण शहानिशा न करता अनेकजण घर घेण्याच्या भानगडीमध्ये पडतात. म्हणजे तुमची पात्रता काय आहे, तुम्ही घर किती, तुम्हाला लोन किती होतंय, तुम्ही ते लोन फेडू शकता का, परतफेड करू शकता का, तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे, यावरतीच होम लोन संपूर्णपणे अवलंबून असतं. आणि म्हणून इथे जास्त गडबड न करता तुम्हाला होम लोन संदर्भात संपूर्ण माहिती घ्यायची आहे, व्हेरीफाय करायचं आहे. म्हणजे जर तुमची आर्थिक क्षमता नसेल, तुम्ही जर इलिजिबल नसाल, तुमचं सिबिल स्कोर प्रॉपर नसेल, अशा वेळेस घर घेणं हे तुम्हाला जास्त संकटामध्ये, आर्थिक नुकसानीमध्ये टाकू शकतं. आणि म्हणून घर गृहकर्ज घेताना ही सगळी काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, अन्यथा त्याच्यामधून पुढे धोका निर्माण होऊ शकते, पुढे जाऊन ही डील धोक्याची ठरू शकते. यानंतर चौथं अतिशय महत्त्वाचं एक पॉईंट आहे मित्रांनो, सगळे पॉईंट मी नोट डाऊन केलेले आहेत. तर त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तुमचं बजेट. म्हणजे तुमचं बजेट किती आहे याचं अतिशय सखोलपणे अभ्यास करणं महत्त्वाचं ठरतं, कारण अनेक जण बजेटचा विचार न करता ही घरे घेण्याच्या भानगडीत पडतात. आता बजेटमध्ये तुम्हाला काय महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमचं बजेट किती आहे, पहिलं बजेट ठरवा की मला पंचवीस लाखाचं घर हवं आहे, मला तीस लाखाचं घर हवं आहे, मला चाळीस लाखाचं घर हवं आहे, मला दहा लाखाचं घर हवं आहे. ते बजेट तुमचं बसते का, आणि त्या बजेटवरच तुम्ही ठाम राहा. म्हणजे अनेकदा काय होतं की तुम्ही बजेट ठरवता पंधरा लाखाचं किंवा बजेट ठरवता पंचवीस लाखाचं आणि प्रत्यक्ष साईटला गेल्यानंतर तुम्हाला पंचवीस लाखापेक्षा तीस लाखाचं घर चांगलं दिसायला लागतं, त्याच्यामध्ये चांगले अम्युनिटीज वाटायला लागतात, ते जास्त मोठं वाटायला लागतं. आणि म्हणून तुम्ही पंचवीस लाखाच्या बजेटचा विचार न करता तीस लाखाच्या बजेटवर स्विच होऊ शकता. इथे मात्र तुमची संपूर्ण जे काही नियोजन आहे ते कोलमडू शकतं आणि म्हणून तुम्ही आपल्या बजेटवरती ठाम राहा. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्याकडे डाऊन पेमेंट किती आहे, तुम्हाला होम लोन किती होऊ शकतं आणि ई एम I किती येतो, या सगळ्या बाबींचा विचार करूनच हे सगळं तुम्हाला नियोजन करणं आवश्यक ठरतं. त्याशिवाय जो काही इतर खर्च आहे, इतर खर्च म्हणजे काय, तुम्ही फक्त इथे काय करता की घराची किंमत एवढी एवढी आहे आणि मला लोन एवढं झालं, ई एम I एवढं येतो, एवढाच आपण विचार करतो. पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला stampduty अर्थातच मुद्रांक शुल्क, registration, maintenance, G S T, development charges किंवा इतर जे काही तिथे छोटी मोठी अम्युनिटीज असतील त्याचे चार्जेससुद्धा लक्षात घेणं महत्त्वाचं ठरतं. म्हणजे काय, त्याच्याशिवाय तुम्हाला जर ब्रोकरेज असेल, ब्रोकरेजसुद्धा तुम्ही या ठे या, या ठिकाणी विचार करणं आवश्यक आहे. याचा विचार करूनच तुम्ही तुमच्या खर्चाची तजवीज करणं महत्त्वाचं ठरतं. यानंतर पाचवा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे तुमचं कुटुंब कसं आहे, म्हणजे कुटुंबात किती व्यक्ती आहेत, कुटुंबाचा आकार किती आहे याचा विचार करणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. अनेकदा काय होतं की कुटुंब छोटं असतं पण ते मोठ्या घराच्या मागे लागतात आणि अशा वेळी सुद्धा तुमच्या घराचं नियोजन फिसकू फिसकटू शकतं, त्याच्यामुळे सुद्धा आर्थिक ओढाताण होऊ शकते. म्हणून इथे तुमच्या परिवारामध्ये किती सदस्य आहेत, म्हणजे किती फॅमिली मेंबर्स आहेत, त्याच्यापैकी कुणाची लग्न होणार आहेत किंवा तुमचं जर फॅमिली दोघांची असेल, तुमचं नुकतंच लग्न झालं असेल तर त्यावेळेस तुम्हाला छोटं घर लागतं, पण भविष्यात तुमची फॅमिली वाढू शकते याचाही विचार करणं आवश्यक आहे की भविष्यामध्ये आपल्या फॅमिलीत किती मेंबर वाढू शकतात किंवा सध्या किती मेंबर्स आहेत किंवा तुमचं शिफ्टिंग कोणी असेल किंवा आई वडील शिफ्ट होत असतील तुमच्याकडे, याचाही विचार करणं आवश्यक आहे. त्यानुसार त्या घरांचं प्लॅनिंग करणं आवश्यक ठरतं आणि म्हणून कुठेतरी कुटुंबाचा आकार या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर सहावं आहे मित्रांनो, अनावश्यक खर्च टाळणे महत्त्वाचं आहे. अनावश्यक खर्च टाळा. तुमच्याकडे अनावश्यक खर्च म्हणजे काय? त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे की फर्निचर. अनेकदा आपण पाहतो की फर्निचर आपण ई एम आयवरती घेतो, ई एम आयचं त्याच्यासाठी वेगळं लोन घेतो, त्यासाठी पर्सनल लोन घेतो आणि आपण फर्निचरची कामे करतो. इथे फर्निचर आपल्याला आवश्यक तेवढंच फर्निचर बनवा. शेजाऱ्यांनी एवढं फर्निचर बनवलं, बाजूवाल्यांनी एवढं चांगलं घर बनवलं म्हणून मला सुद्धा तेवढं चांगलं घर बनवायचं आहे. प्लीज याचा कुठेही म्हणजे विचार करू नका. तुमचं बजेट, तुमची आवश्यकता, तुमची गरज, गरजेनुसारच तुम्हाला फर्निचर बनवणं आवश्यक ठरतं. इथे तुम्हाला दुसरा ऑप्शन मिळू शकतो की तुम्ही जुनं फर्निचर सुद्धा वापरू शकता, जे मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहे. त्याशिवाय जुन्या लाकडाचा वापर सुद्धा तुम्ही तुमच्या फर्निचरसाठी करू शकता, जेणेकरून आर्थिक तुमचं जे काही नियोजन आहे ते कोलमडणार नाही. याच्यानंतरचा सातवा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, आणि तो म्हणजे कमी डाऊन पेमेंट टाळणे. अनेकदा आपण पाहतो की शून्य डाऊन पेमेंटवरती सुद्धा घरं बुक करू शकतो आणि अशा वेळेस जर तुम्ही कुठलंही डाऊन पेमेंट न करता जर घरं बुक केली किंवा घरं घेतली तर पुढे त्याचा जास्त आर्थिक भुर्दंड पडू शकतो आणि म्हणून शक्य तेवढं जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं डाऊन पेमेंट जेवढं कमी असेल तेवढं भविष्यामध्ये तुमचं ओझं जास्त वाढू शकतं. डाऊन पेमेंट जेवढं जास्त असेल तेवढं भविष्यातील ओझं हे कमी होऊ शकतं. अर्थातच तुमचे ई एम आय असेल, व्याजदर असेल, त्याचं तुमचं ओझं तुमच्यावर जास्त ओझं राहणार नाही. यानंतर शेवटचा आहे मित्रांनो मुद्दा आणि तो म्हणजे घर खरेदी करताना कागदपत्रांची संपूर्णपणे पडताळणी करणे. म्हणजे अनेकदा असं होतं की आपण का घर बघतो, घर खूप छान आहेत, सुंदर आहेत, चांगली चकाचक आहेत, एरिया चकाचक आहे, बाल्कनी आहे, लिफ्ट आहे किंवा सुंदर घरे बनवलेली आहेत, त्याच्यामध्ये अम्युनिटीज दिलेल्या आहेत, विथ फर्निश्ड आहेत, हे आपण पाहतो, पण कागदपत्राकडे याच्यामुळे दुर्लक्ष होऊ शकतं. इथे मात्र तुम्हाला कागदपत्रांची संपूर्ण पडताळणी करणं आवश्यक आहे. म्हणजे बिल्डरांकडून तुम्ही कागदपत्र घेतले असेल कुठलेही, आता मी म्हाडा सिडकोच्या कागदपत्राची तपासणी करण्याची गरज नाही, पण जर तुम्ही खाजगी विकासकाचं घर घेत असाल तर अशा वेळी सुद्धा डॉक्युमेंटेशन तुम्हाला पडताळणी करणं आवश्यक ठरतं. त्याच्यामध्ये दिलेली सर्व कागदपत्रे वकिलामार्फत तपासून त्याची खात्री करा. दुसरं, त्या कागदपत्रावर असलेल्या स्वाक्षऱ्या ह्या मालकांच्याच आहेत का किंवा स्वाक्षऱ्या प्रॉपर आहेत का याची तुम्ही तपासणी करा. त्याशिवाय प्रत्यक्ष घराची पूर्ण पडताळणी करा. म्हणजे घरामध्ये जाऊन कुठे काही कोपरा गेलाय का, कुठे काही लिकेज आहे का, कुठे काही क्रॅक्स गेलेले आहेत का किंवा काही भाग तुटलाय का याची सुद्धा शहानिशा करा. कुठे टाईल्स फ्लोर टाईल्स निघालेली आहे किंवा किचनमध्ये प्रॉपर आहे का, ही सगळी माहिती पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. किंवा त्याच्यामध्ये छोटी मोठी दुरुस्ती असेल, छोटी मोठी डागडुगी असेल, ही कामे निघू शकतात आणि याच्यामुळे याच्यावर याचा भुर्दंड आपल्याला भविष्यात होऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही आत्ताच घराची शहानिशा करा. घराचं प्रॉपर कार्पेट एरिया असेल तो तुम्ही मेजर करा, स्वतः तुम्ही मेजरमेंट घ्या, ते सगळं बघा आणि त्याच्यानंतर त्याची डील करा. समजा एखाद्या ठिकाणी तुम्हाला काही चुकीचं दिसलं किंवा काही कमतरता दिसली तर तिथे मात्र बिल्डरकडून तुम्हाला किमतीमध्ये मात्र थोडीफार सूट दिली जाऊ शकते. याचाही सुद्धा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. हाही ऑप्शन तुम्हाला दिला जाऊ शकतो. आणि म्हणून कुठेतरी नवीन घर घेत असताना या सगळ्या बाबीकडं लक्ष देणं अतिशय आवश्यक ठरतं मित्रांनो, अन्यथा तुमची फसवणूकसुद्धा होऊ शकते. पुढील भागात आपण नेमकं सिबिल स्कोअर म्हणजे काय, तो कसा मेंटेन करायचा, त्याचे भाग कुठले कुठले आहेत, त्याशिवाय होम लोन गृहकर्ज घेताना आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे या विषयाला घेऊन आपण लवकरच भेटणार आहोत. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्व प्रेक्षकांना RK Property News खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.